कळवण तालुक्यातील गणोरा येथे आदिवासींचे आद्य क्रांतिकारी राघोजी भांगरे, देवाजी राऊत आणि भगवान बिरसा मुंडा यांच्या संयुक्त जयंती उत्सवाला मोठ्या उत्साहात सुरुवात झाली. आदिवासी समाजाच्या शौर्य परंपरा आणि सामाजिक वारशाचे स्मरण करून देणारा हा उत्सव मोठ्या संख्येने नागरिकांच्या उपस्थितीत पार पडला. या कार्यक्रमाचे उद्घाटन आदिवासी बचाव अभियानाचे अध्यक्ष अशोक बागुल व त्यांच्या टीमच्या हस्ते करण्यात आले. उत्सवाच्या निमित्ताने विविध राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांनी गणोऱ्यात हजेरी लावली. आदिवासी समाजाला भेडसावणाऱ्या प्रश्नांवर, त्यांच्या पारंपरिक ज्ञानावर तसेच आदिवासी क्रांतीवीरांच्या ऐतिहासिक योगदानावर मान्यवरांनी प्रकाश टाकला. या कार्यक्रमाचे विशेष आकर्षण ठरले ते आदिवासी समाजातील लोकप्रिय यूट्यूब कलाकार. त्यांनी आपल्या खास लोककला, नृत्य आणि गायनाने प्रेक्षकांना मंत्रमुग्ध केले. तरुणांसह ज्येष्ठ नागरिकांनी या कला प्रकारांना भरभरून दाद दिली. कार्यक्रमादरम्यान मान्यवरांनी तिन्ही महान क्रांतिकारीच्या कार्याची माहितीपूर्ण मांडणी केली. बिरसा मुंडा यांच्या वनाधिकार, सामाजिक सुधारणा आणि अन्यायाविरोधातील लढ्याबद्दल सविस्तर भाषण केले. देवाजी राऊत यांच्या शौर्य, लोक आंदोलन आणि आदिवासी एकजुटीसाठी दिलेल्या योगदानाचे गौरवपूर्ण वर्णन केले. राघोजी भांगरे यांनी ब्रिटिशांविरुद्ध केलेल्या पराक्रम व त्यांच्या स्वातंत्र्य लढ्यातील अविस्मरणीय भूमिकेवर प्रकाश. मान्यवरांच्या या भाषणांनी उपस्थितांमध्ये इतिहाबद्दल इतिहासाबद्दलची जाणीव निर्माण केली. उत्सवात ढोल नृत्य, आदिवासी गीत, पारंपरिक नृत्य प्रकार, नाटिका अशा अनेक सांस्कृतिक कार्यक्रमाची रंगतदार सादरीकरणे झाली. या सादरीकरणांनी आदिवासी परंपरेची समृद्धी आणि सांस्कृतिक ओळख अधोरेखित केली. कार्यक्रमाचे आयोजन मंगलाराम चौरे व गावातील कार्यकर्ते, तरुण, आदिवासी समाजातील सर्व घटकांनी संयुक्तपणे या कार्यक्रमाचे उत्कृष्ट आयोजन केले.
मुख्याध्यापक, जिल्हा परिषद आश्रमशाळा, विद्यार्थी आणि महिला मंडळ. कार्यक्रम आम्ही दरवर्षी करत असतो, पण तो कुठेतरी चार जिल्ह्यामध्ये कोणत्या तरी गावाला होत असतो हा कार्यक्रम. आठ नोव्हेंबर तर पंधरा नोव्हेंबर, आठ नोव्हेंबरला लोकनायक राघोजी भांगरे यांची जयंती असते. बारा तारखेला कोकणा समाजाचे देवाजी राऊत क्रांतिकारक यांची जयंती असते. आणि सगळ्यांना आज जगभर माहिती आहे की जगाच्या बाहेर ज्यांचं नाव घेतलं जातं आणि आमच्या सगळ्या आदिवासी बचाव या टीमने सगळ्यांच्या घराघरात त्या माणसाचा फोटो पाठवला. असे आपले सगळ्यांचे दैवत, आपले पूर्वज, ज्यांच्यामुळे आपल्याला जल, जंगल, जमीन, जीव, जंतू हे सगळं वाचवायचं ज्ञान मिळालं, ते असे भगवान बिरसा मुंडा यांची अशी संयुक्तिक.
Lokshastra न्यूजसाठी कळवण प्रतिनिधी विश्वास गायकवाड.